घटना जरा वेगळीच आहे. यापूर्वी अशी घटना तुम्ही बघितली नसेल. मुलगी बघायला गेले, परंतु मुलीने असा काही प्रश्न विचारला की सगळे पाहुणे अक्षरशः तेथून पळून गेले. असं या घटनेत काय घडलेलं आहे ते पहा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. मुलगी बघायला गेल्यावर मुलीने असा प्रश्न विचारला की जे ऐकून पाहुणे पळून गेले. संपूर्ण राज्यातून या मुलीचं कौतुक झालं. आजपर्यंतच्या इतिहासात कोणत्याच मुलीने तिला पाहायला आलेल्या मुलाला असा प्रश्न विचारला नव्हता. एक असा प्रश्न जो विचारण्याचं धाडस या मुलीनं केलेलं आहे. राज्यातील सगळ्या मुली आणि पालकांना या मुलीचा अभिमान वाट अभिमान वाटू लागला आहे. एका छोट्या कुटुंबात वाढलेल्या मुलीला जेव्हा एका प्रसिद्ध उद्योगपतीचं कुटुंब तिला मागणी घालायला आलं, मुलगी पाहण्यासाठी आलं, त्याच वेळेस हा आश्चर्यकारक प्रकार घडला जेव्हा एका मुलीने असा प्रश्न विचारलेला आहे. विचारला जो प्रश्न आहे जो आजपर्यंत कोणत्याच मुलीने विचारला नव्हता, जे ऐकून ते उद्योगपती कुटुंब गार झालं. लग्नात विचारले जाणारे मुख्य प्रश्न ज्या मुली विचारतात म्हणजे मुली मुलीचं मुला मुलीचं शिक्षण, किती त्याला पगार, किती तो कमवतो किंवा किती ती कमवते, त्याला स्वतःचं घर आहे का, तो व्यसन करतो का. पण या मुलीने जे काही विचारलं ते वेगळंच होतं. असा एक प्रश्न, असा असा नवीन प्रश्न जो विचारण्याची डेअरिंग कोणी कोणतीच मुलगी करू शकत नाही. या प्रश्नामुळे ही मुलगी संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झाली. या मुलीची आता संपूर्ण राज्यात चांगली चर्चा आहे. मुलीचं नाव आता कौतुकाने घेतलं जात आहे. मग काय घडलं त्या भेटीत? त्या मुलीने असा प्रश्न काय विचारला की ज्यामुळे रातोरात हे प्रकरण इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, यूट्यूबवर प्रचंड व्हायरल झालं. सोशल मीडियावर तिचा हा प्रश्न चांगलाच चर्चेत आहे. वाक्य आता देशात ट्रेंडिंगवर आहे. या मुलीची हवा संपूर्ण महाराष्ट्रात झालेली आहे. मग हा धक्कादायक प्रश्न जेव्हा या मुलीने मुलाला विचारला त्यानंतर पुढे काय झालेलं आहे आता ते तुम्ही पहा. एका उद्योगपतीचं कुटुंब गडगंज संपत्ती तब्बल पंचवीस जण एका गरीब मुलीच्या घरी तिला पाहण्यासाठी आले होते. प्रसंग साधाच होता. मुलीच्या घरात पाहुणे येणार म्हणून सगळी लगबग सुरू होती. आई मुलीला सांगत होती, बाई लवकर आवर, खूप मोठे घरचे तुला पाहायला येणार, तुझं नशीब उजळणार आहे. पण मुलीच्या मनात तो प्रश्न फिरत होता. एक असा प्रश्न की ज्याने त्या प्रश्नाने मुलीच्या मनात अख्खं वादळ निर्माण केलं होतं. एका गरीब घरातल्या एका छोट्याशा मुली मुलीचा तो प्रसंग जिथे पंचवीस जण एका मुलीसमोर बसले होते. मुलगी पाटावर बसलेली, पण जेव्हा मुलीने प्रश्न विचारला तेव्हा लोकांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. त्या मुलाने मुलीने विचारलेल्या प्रश्नानंतर इतकी शांतता होती की तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्काच बसेल. ज्योतीने तिने ज्योतीने प्रश्न मुलाला विचारला आणि याच प्रश्नामुळे ज्योती संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झालेली आहे.
त्यानंतर मुलाची तारांबळ उडाली. काय उत्तर द्यावं त्याला कळालंच नाही. प्रश्न तिने तिला नेमका त्याला तिला कुठून सुचला, काय प्रश्न विचारण्याचं कारण होतं, का तिच्या मनात विचार येत होते? कारण की तिच्यासोबत दोन महिन्यांपूर्वी भयंकर प्रकार घडला होता. हा प्रश्न विचारण्याआधी या प्रश्न विचारण्यामागचं कारण दोन महिन्यापूर्वीचा एक प्रसंग होता. महिन्यापूर्वी तिच्या मैत्रिणीचं लग्न जमलं होतं. ते लग्न झालं की त्या प्रक्रियेमध्ये त्या मैत्रिणीबरोबर ती सध्या घटना घडली होती आणि त्या अनुभवातून एक त्या ठिकाणी एक विशेष घटना तिच्यासमोर आली होती. दोन महिन्यांपूर्वी ज्योतीच्या आयुष्यात अशीच एक घटना घडली जिथे तिला श्रीमंती आणि सौंदर्य पलीकडचं एक भयानक सत्य दाखवलं. तिची जिवलग मैत्रीण प्रिया, प्रियाचं लग्न ठरलं होतं. ज्योतीने एवढं मोठं धाडस पाऊल उचललं कारण की प्रियासोबत तसंच घडलं होतं. दोन महिन्यांपूर्वी ज्योतीची जिवलग मैत्रीण प्रिया, प्रियाचं लग्न ठरलं. तिला पाहायला आलेला मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर होता. अमेरिकेतून नुकताच परतलेला, घरचे श्रीमंत, सगळं काही स्वप्नासारखं वाटत होतं. आणि प्रियाच्या बाबतीत पुढे मग ते घडलेलं आहे. ज्योतीची मैत्रीण राजकन्येसारखी होती आणि ती सासरी गेली. सुरुवातीचे लग्न झालं, सुरुवातीचे काही दिवस आनंदी झाले. महिन्यापूर्वीचा विषय होता. एका रात्री ज्योतीला प्रियाचा फोन आला. प्रियाचा रडका आवाज. ती म्हणाली, प्रिया मी फसले. प्रिया ज्योतीला म्हणत होती की मी फसले आहे, माझी खूप मोठी फसवणूक झालेली आहे. पैशाची कमी नव्हती, सासरची लोकं चांगली होती, पण अडचण नेमकं काय होती? अडचण होती प्रियाच्या बाबतीत लपलेले एक सत्य. जेव्हा प्रिया सांगू लागली की तिचा जो पती आहे तो बाहेरून दिसणारा खूप दष्टपुष्ट व्यक्ती होता, पण त्याला व्यसन होतं. त्याला माहिती नव्हतं की त्याला कॅन्सरचा आजार जडलेला होता. तो प्रचंड दारू प्यायचा, त्यामुळे शरीरात त्याच कॅन्सरचं प्रमाण वाढू लागलं होतं. पैशाकडे पाहून मुलगी दिली, पण त्याच्या त्या अगो आरोग्याचा कोण प्रश्न जो होता आणि त्याच्याकडे कोणाचंच लक्ष गेलं नाही. म्हणूनच दोन महिन्यांपूर्वीच्या या प्रसंगामधून तिच्या मैत्रिणीवर घडलेल्या संकटामधून ज्योतीने ठरवले की त्याला आज जो मुलगा पाहायला येणार आहे तो प्रश्न विचारणार म्हणजे विचारणार. जेव्हा ज्योतीला पाहायला आले गेले तेव्हा साधे प्रश्न विचारण्यात आले. शिक्षण किती झाले, त्याचबरोबर तुला काय आवडते, तू पुढे काय करणार आहे, असे नॉर्मल प्रश्न विचारण्यात आले. त्याच वेळेस तिला विचारण्यात आलं की आता ज्योती तू मुलाला काहीतरी विचार. आता अखेर तो प्रश्न तिच्या तोंडून निघणार होता. सगळं काही सुरळीत चालू होतं. चहा चहा झाला होता, नाश्तासुद्धा झाला होता आणि मुलगी तो प्रश्न विचारणार होती की ज्यामुळे संपूर्ण घरात एकच वादळ निर्माण होतं. संपूर्ण खोली शांत झाली आणि सगळं मग मुलीने शेवटी एकच प्रश्न विचारला. ती म्हणाली, मुलगा मला पसंत आहे, मी त्याला पसंत केलेला आहे, होकारसुद्धा वेळेस देईल ज्यावेळेस तो माझ्या प्रश्नाचं मला उत्तर देईल. मुलगी म्हणाली, मला आता मुलगा पसंत आहे, पण मी तेव्हाच होकार देणार जेव्हा तो मला माझ्या प्रश्नाचं उत्तर देईल.
ज्यावेळेस तो माझ्या प्रश्नाचे उत्तर देईल, आता मग तो प्रश्न काय आहे? घरामध्ये बसलेले पन्नास जण जवळपास आता अगदी कान बारीक करून तिचा प्रश्न ऐकायला तयार झाले होते, कारण की कोणत्याच मुलीने हा प्रश्न विचारला यापूर्वी विचारला नव्हता. नेमका काय तो प्रश्न होता, ती काय म्हणाली? आदित्यचा हेल्थ रिपोर्ट लागेल, मला आदित्यच्या आरोग्याची तपासणी करावी लागेल. मी आणि आदित्य जेव्हा आमच्या दोघांची वैद्यकीय तपासणी करून एकमेकाला रिपोर्ट देऊ, त्यानंतर मी माझा अंतिम निर्णय देईल. मुलगी आदित्यला आरोग्य तपासणीचा रिपोर्ट मागत होती. मुलाला कोणता रोग आहे की त्याच्यासोबत दुसरा काय आजार आहे का, मला हे सर्व जाणून घ्यायचं आहे. त्यानंतर मुलाकडचे म्हणू लागले, आमचा मुलगा काय रोगी आहे का? तुला लाज वाटत नाही का विचारताना? तुम्ही आमचा मान ठेवला नाही, तुम्ही आमचा अपमान केलेला आहे. चला रे, आपल्याला नाही करायची सोयरी, असं म्हणून ते सगळे घरचे घराबाहेर निघून गेले. पाच मिनिटात घरात शांतता झाली. अखेर मुलाचे जे घरचे होते ते सगळे बाहेर पडले. मुलाची आई देखील ज्योतीकडे रागाने पाहत होती. ते कुटुंब सगळं बाहेर गेलं, अंगणात गेलं, पण मुलगा आदित्य अंगणातून मागे आला. तो तिला काय बोलणार होता याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागणार होतं. आदित्य आधी पुढे गेला, त्यानंतर तो पुढे मागे आला आणि म्हणाला, ज्योती, तू जे बोललीस ते ऐकून मलाही राग आला, पण नंतर मी विचार केला तू जे बोललीस आहे ते चुकीचं नाही. पार्टनरशिपमध्ये पारदर्शकता खूप महत्त्वाची असते. मला अभिमान आहे की माझी होणारी पत्नी इतकी विचारी आणि धाडसी आहे. मेडिकल चेकअपसाठी आदित्यच्या या वाक्यामुळे त्या वातावरणात सकारात्मक बदल दिसून आला. आदित्यच्या घरच्यांनाही आदित्यचा अभिमान वाटू लागला आणि त्या दोघांनी तपासण्या केल्या आणि त्यानंतर दोघांनी लग्नसुद्धा केलं.